नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करत असतानाच जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या परिसरामध्ये तीन मंदिरं आपल्याला दिसत आहेत. इकडच्या बाजूला एक मंदिर आहे, त्यानंतर दुसरं मंदिर या ठिकाणी आहे आणि तिसरं इथं आहे. या मंदिराचा कळस या बाजूला, मंदिर तसं छोटं आहे आणि चारी बाजूला आपल्याला पहा इकडे सिंह बघायला मिळतात. हे दोन आणि मागच्या बाजूला पण असावे. समोर आल्यानंतर आपल्याला छोटा दरवाजा दिसतोय, जेमतेम 2.5 ते 2.5. मंदिरावरती देवीचं नाव नाही आहे, त्यामुळं निश्चित नाव सांगता येणार नाही, पण आतमध्ये तुम्ही बघू शकताय. आणि आतमध्ये छोटंसं गर्भगृह आहे आणि तिथं विराजमान देवी आहे. अशा पद्धतीनं हे छोटं मंदिर आहे. त्या मंदिराची मागची बाजू पाहण्याचा प्रयत्न करूयात. तर हा ही मंदिराचा कळस, चारी बाजूला चार सिंह दिसत आहेत. सुंदर असं कळसाचं नक्षीकाम आहे. अशा पद्धतीनं हा एक मंदिर आहे. आता आपण पुढचं मंदिर पाहायला जाऊयात. पुढचं मंदिर आहे विठ्ठल बीरदेव मंदिर. तर या ठिकाणी आपल्याला एक नवीन गोष्ट बघायला मिळते, ते म्हणजे इथं समोर नंदी, त्या कळसाला सिंह आहेत, चारी बाजूला सिंह आहेत आणि या कळसाला इकडे आपल्याला चार नंदी दिसत आहेत. तर आपल्याला इथं आल्यानंतर दोन मंदिरं पाहायला मिळतात. एक ते मंदिर आहे, त्याचा आपण शूट घेतलेला आहे, आणि आता हे दुसरं मंदिर आहे, हे विठ्ठल बीरदेव मंदिर आहे. तर त्या मंदिराच्या बाजूला सिंह दिसत आहेत आपल्याला. तर इकडं आपल्याला हे नंदी दिसत आहेत, हे चार बाजूला असे चार नंदी आहेत. तर मी मुख्य दरवाजातून आत जातोय.
आता आल्यानंतर आपल्याला ही मंदिराचं प्रवेशद्वार दिसते आणि याच्या आतमध्ये आल्यानंतर छोटासा हॉल आहे आणि आतमध्ये आल्यानंतर समोर आपल्याला असा हॉल दिसतोय आणि हा आहे मुख्य दरवाजा आणि मी आता आतल्या हॉलमध्ये आहे आणि समोर आल्यानंतर आपल्याला पाहू शकताय इथं ही कमान दिसते, चौकट दिसते आपल्याला. तर ही जेमतेम 3-3.5 फुटाची असावी आणि जमिनीपासून किती उंचावर आहे तुम्ही बघू शकताय. त्यानंतर इथं सुंदर असे द्वारपाल आहेत, पाहू शकता. याला द्वारपाल असं बोलतात. ते दोन्ही बाजूला असतात सेम, जशी या चौकटीची रचना आहे तशी सेम बाजू या चौकटीला आहे. आणि आपण बऱ्याच मंदिराच्या समोर पाहतोय. तर इथं आपल्याला ही दगडी खांबात कोरलेली गणेशाची मूर्ती दिसते. बहुतेक मंदिरांच्या मुख्य द्वाराजवळ म्हणजे गर्भगृहाच्या समोरच्या दरवाजावर अशी मूर्ती आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते. तर ही कमान छोटी आहे आणि आतमध्ये आपण बघू शकताय ही आहे श्रींची मूर्ती. त्याच्या समोरच आपल्याला असे या प्रतिमा पाहायला मिळतात आणि सुंदर असं सौंदलगा येथील बीरदेव मंदिर आहे. समोर आपल्याला नागराज दिसतात. त्याचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण येतोय बाहेरच्या बाजूला. वरती जात आहे ते कुठल्या बाजूने? तर आपण आता मागच्या बाजूला चाललोय आणि मागच्या बाजूने आपल्याला वरती कळसाकडे जाता येते. तर अशा वरती पायऱ्या आहेत मुख्य कळसाकडे जायला. तर मी आता आलोय मंदिराच्या वरच्या बाजूला. तर इथून आपल्याला घ्यायचं आहे कळस दर्शन.
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इकडं एक कळस सुंदर असा आहे. कळसाच्या समोरच्या बाजूला तर गणेशाचं शिल्प दिसतंय. त्यानंतर असे आपल्याला हत्ती बघायला मिळतात आणि कमळाच्या वरती असलेलं हे आपल्याला हत्तीचं शिल्प दिसतंय. आणि बऱ्याच देवतांच्या मूर्ती आपल्याला इकडे बघायला मिळतात. एक कमळाच्या स्वरूपाचा कळस इकडं बनवलेला आहे. उत्तम प्रकारचं कळसाचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि इकडे चारी बाजूला चार नंदी आपल्याला पाहायला मिळतात. हे मागच्या बाजूचे दोन आहेत, त्यातला हा एक आणि त्या बाजूला एक आहे. आणि समोरून आल्यानंतर त्या बाजूला आणि इकडल्या बाजूला समोरून दिसतात लहान मोठ्या मूर्ती दिसत आहेत, बघायला मिळतात यावरती देवदेवतांच्या. आणि इथून आपण मगाशी त्या बाजूचं शूट केलं होतं त्या मंदिराचा, तर त्याच्याही बाजूला चार आपल्याला सिंह दिसत आहेत. तर हा होता आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुमच्या भागात नवीन मंदिरं असतील तर ते कमेंटद्वारे कळवा, आपण त्यांना भेट देऊ आणि चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत आणण्यासाठी प्रयत्न करू. तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.